तुम्हारे थे तुम्हारे. हॅलो.
दादा नमस्कार.
हां.
झट शादी पटापट हनीमून केंद्रात फोन लागलाय ना हो दादा?
कुठं लागलाय?
झट शादी पटापट हनीमून केंद्रात फोन लागलाय ना हो दादा?
नाही, जरासं चुकलंय. पट शादी पटलं तर हनीमून असं आहे ते.
हां. हां दादा, खरं सांगा की नंबर घेतला मित्राकडनं.
हां.
तुम्ही असं स्थळ जुळवत आहे म्हण.
होय होय.
आणि दादा, त्यात माझं वय झाले हो.
बर.
सांगायचं साईडला कोण नाही ना हो तुमच्या?
माझ्या साईडला नाही, कानालाच फोन फोन आहे फक्त, दुसरं कोण नाही.
हां, चालते चालते. ते बायोडाटा तुमच्याकडे पाठवलेला हो, काय कुठे जुळते काय बघा की हो दादा.
कसं झालं दादा, तुमचं आता वय बी दाखवायला जास्त. तुमच्या अपेक्षा काय आहे नसल्या तर एक गोष्ट गोष्ट बोलतो मग.
दादा, माझी काय अपेक्षा नाही वा. लग्न न झालेली चालत्या, लग्न झालेली चालत्या, एक मुलगा असणारी चालत्या, ते मुलगा मी सांभाळीन. विधवा चालत्या दादा, घटस्फोट चालत्या दादा. दोन वेळची भाकरी करून घातली ना दादा, मी समाधान आहे हो. तुम्ही म्हणला तसं वय झाले माझं दादा.
तुमचं वय झाले दादा, तुम्हाला चालतंय तर मग एक मुलगी आहे, सांगू काय?
हो, सांगा की हो दादा, सोन्याहून पिवळं होईल हो माझं.
बघा, एक मुलगी आहे.
हां.
खरं जरा असं अंगानं पिंडानं जरा जाड आहे.
असून दे की हो दादा, त्यात काय.
बर. आणि पोरगीचा प्रॉब्लेम असा आहे, पोरगीला जाळ बघितला म्हणजे ऊतकाडी जरी बघितली तर फिट येत्या, म्हणजे अग्नी बघितली की फिट येत्या.
हां.
उदाहरणार्थ जरा होळी परवा शिमगा होता की नाही, तर होळीचा तिनं जाळ बघितली, होळी पेटवलेली.
हां. हां.
जवळजवळ 4-4:30ला तिला फिट आलती, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ती जाग्यावर आली नव्हती.
हां.
मग असं अडी अडीच तास आली की फिट येत्या, शांत पडत्या, पांढरं डोळं करून पडत्या. आणि दुसरं म्हणजे पाणी.
हां.
पाणी म्हणजे फक्त नाकातलं पाणी आणि डोळ्यातलं पाणी सोडून तिला दुसरं कुठलं पाणी बघितलं की चक्कर येत्या, फिट येत्या, बोलायचं बंद होतंय, 2-2.5 तास शांत पडत्या.
हां.
पाऊस आला तर तिला 3-4 महिने बाहेर काढत नाही. चालतंय काय?
अहो दादा, मला सांगा, मला आई वडील नाहीत, घरची कोण बघत नाहीत ना, भावकी विचारत नाहीत.
हां. हां.
आता त्या मुलगीला मी जर घरात आणून ठेवलं तर घरचं पाणी कोण भरणार, जेवण कोण करणार?
हां.
तुम्ही म्हणताय की आग बघितली की तिला भीती वाटत्या, तास दीड तास फिट येत्या. मग मी खायचं काय हो? पाला पाचवला, वाड, कचरा, काय गवत खायचं हो? हा.
मग ही तुझं तू बघ जा रे, रॉंग नंबर आहे यो. माझं लगीन होईना, माझं मला झाले पुरण, तू मला फोन लावलाय पट शादीन घुमून म्हणून हनीमून म्हणून. माझं लगीन नाही, मला रोज एकटा फोन करून अशी चेष्टा करतो. कोण बोलते रे रांड्या, कोण आहे?
हा, ए तू चेष्टा करू नकोस हं. मी इथं तुझा नंबर घेतला त्या मित्राकडनं, तोच नंबर आहे.
हां.
माझं लग्न जमाना म्हणताना मी तुला फोन केलाय आणि तू
माझं बी जमाना म्हणून मी ग बसलोय. माझी चेष्टा करतात फोन लावून लोक. माझं झालंय 59 आता, माझं डोसकं फिरल्या झालंय. माझं लगीन नाही, तू माझी चेष्टा कशाला करलायस?
हा बघ, पडलाय उन्हाचा तडाखा. तुझा पत्ता कुठं आहे सांग रे.
कशाला?
तुझ्या घरात महिनाभर येऊन थांबतो मी, किती तापलो की नाही हे तुला दाखवतो, थांब.
तू महिनाभर माझ्या घरात तापून कशाला एकमेकास तडं घालवालायस आणि पृथ्वीला तडं पाडालायस? कशाला एकमेकाला गरम गरम दोन वस्तू एकत्र आणालायस? हा.
अरे, माणसं प्रेमाने इमोशन होऊन सांगत्यात, तासभर ऐकून घेतोयस घुबाट तोंडाच्या आणि नंतर म्हणतोयस रॉंग नंबर आहे.
रॉंग नंबर आहे, ठेव गोबाड तोंडाच्या. तू माकड तोंडाच्या, कशाला लागलायस लांबट लावायला? ठेव. माझं लगीन नाही, तुझं लगीन नाही, कशा जरा फोन बघून लावत जा फोन आणि नसलं लगीन
तुला सांगतो की तुझ्या ह्या ह्या रेंजवरच येतो, थांब तुझ्या घरात.
हा, ये ये.
सांगतो.
हा.